चला, आज आहे ना आपल्या मालकीन बाईचा वाढदिवस आहे. हा, आता आहे ना सगळं पुसायचं झालं, आता एवढीच आडवी भीत पुसायची राहिली. चला आता तेवढं काम करून घेतो. निसर्ग राजा ऐक सांगतो, राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, अरे गुपित जपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, गुपित जपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे, हे गुपित जपलंय रे कोणी माझ्या मनात लपलंय रे.
वाळ्या, कोण लपलं मनात?
हा? अहो काय नाही मालकीन बाई, ते काय झालं मला आहे ना अ, असा आनंद झाला.
हा हा हा
अ, तुमचा नेमका आज वाढदिवस नाही का?
हा हा. हम्म.
वाढदिवस, मग मला तो लय आनंद झाला.
हा, म्हणून गाणं म्हणत होता का?
हा, मग ही भीत पुसता पुसता.
मला वाटलं कोण मनात लपलं तो.
नाही नाही, कोण नाही, कोण नाही नाही.
नाही ना? हा हा, बरं सगळं आतमधलं आवरलं ना वाळ्या?
एकदम स्वच्छ भीती काढल्या, एकच नंबर.
चकाचक केलं ना सगळं? हा, मग मस्त इथंच केक कापू आपण, मस्त वाढदिवस करू आज.
हा चालेल.
मग काय, पण मला ना एक गोष्टी नाराज वाटतंय थोडं.
का हो मालकीन बाई?
बरं का वाळ्या, मला तर ना एवढा मूड पण नाही वाढदिवसाला.
हा. का बरं मालकीन बाई?
आता का बरं म्हणजे मालक नाही आले ना.
हा, मालक बाहेर आहे कामाला.
मग दोन महिने आधीपासून फोन करीत होते, म्हणलं अहो वाढदिवसाला या बरं का, वाढदिवसाला या. मला म्हण सुट्टी टाकील, आणि रात्री फोन केला, सकाळी फोन केला तर म्हण कंपनी सुट्टीच नाही देऊ राहिली.
अहो नसल देत सुट्टी, त्यांचं बरोबर आहे. वाढदिवसासाठी सुट्टी देतील का ते कंपनीवाले? कसे राहत्या लोक.
त्याच्यामुळं मला इच्छाच नाही वाटत करावं म्हणून.
अहो करा ना, जरी मालक नाही तर मी आहे ना तुमच्या वाढदिवसाला.
काला? हा, तू आहे म्हणायला.
आणि मग
अं, बरं ठीक आहे, जाऊ दे आता, काय वर्षातून एकदा वाढदिवस येतो.
तू हा.
अं, जाऊ दे आता, मालकाला कामही घेऊ आपण करून मग वाढदिवस.
अहो करू म्हणजे, अहो तुमच्या अख्ख्या हाऊस पुरवितो मी.
हा का?
मग
वाळ्या, तू किती चांगला आहे रे.
अहो चांगलाच आहे ना मालकीन बाई, तुम्ही जे सांगितलं ते मी केलं नाही का?
हा हा, केलं केलं.
मग तेच ना.
बरं वाळ्या, घे मग तू आवरून.
हा
हा हा,
मालकीन बाई दोन मिनिटं इकडे या, इकडे बसा, इकडे या.
काय रे वाळ्या?
ऐका ना मी काय म्हणतो, या बा तुम्हाला सांगतो, आज तुमचा वाढदिवस, लय आनंद, मला तर आनंद गगनात मावानं.
हम्म? हा हा, बर बर.
पण मी सांगशाल तसं हा म्हणशाल ना, पण मी लय आनंदाची बातमी सांगतो.
हा सांग ना मग.
अं, तुमच्या बड्डेला आहे ना आपल्याला आज आहे ना आला आज आहे ना तुमच्या बड्डेला लई मोठी पार्टी करायची.
हा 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 पार्टी कसली रे?
हो हो, तुम्ही हे घेता ना.
अय बाबा, ते मालकासोबत कधी कधी घेते,
हा खरं बोलल्या का नाही? या तुम-
कधी कधी म्हणजे एकदाच घेतली होती, ते पण मला खूप जास्त झाली, मला उलट्या वगैरे झाल्या, कसं तरी झालं होतं, मी घेत नाही.
एकदा घेतली पण मीच आणून द्यायला होतो ना तुम्हाला.
हा तूच दिले आण बियर.
मग मग या बा आज आहे ना तुमच्या बड्डेला बर का अं, मालकीनबाई आज काही टेन्शन घ्यायचं नाही.
हा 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 हा
मालका नाही ना फ्रीज मध्ये खांबा ठेवले
हा आहे ना आहे ना.
आहे ना, तो आपण एन्जॉय करू आज तुमच्या वाढदिवसाला.
हं. असं म्हणतो का?
हा
बरं ठीक आहे. वाळ्या आता तुझा लईच आग्रह झालाय तर आग्रहा खातीर घेते मी थोडीशी.
अहो, थोडी माझी तुम्हाला सांगतो एन्जॉय करून मारावा.
हा हा बरोबर आहे.
हा करू आपण बघा.
हं. हा चालेल, आता आहे ना तू पहिले हे आवरून घे.
हा हो हो
हा मी त्यावर घरातलं काम आवरते थोडं. हा हा बर.
हा तुम्ही पहा तुमचं काम, जा जा. गेली का मालकीन बाई? हा हा जाऊ दे जाऊ दे, आज ना वाळ्या लई मोठी संधी आली. मालकीन बाई म्हण मी पिल, वा वा, आता मस्त तिचा बड्डे साजरा करतो. आता आहे ना लई चालून संधी आली वाळ्या, तुला सोडू नको संधी. आता मस्त एन्जॉय करतो मालकीन बाई संग एन्जॉय करतो, दारू पाजितो मालकीन बाईला. आपण लई वाळ्याच्या मनातली इच्छा आज पुरीच करणार वाळ्या. लई इच्छा होती मालकीन बाईला, बोलू का नको बोलू का नको, हात लावू का नको हात लावू का नको, आवडायची लई आवडायची. पण मालकीन बाईला आपली जीभ काय येतानाच म्हणायला. पण आज हा वाळ्या हा वाळ्या चान्स मारून घेणार. आनंदी आनंद. आज ना वाळ्या दारू पाजून ये ना मालकीन बाईला फुल ताट करतो, फुल ताट. आणि मालक काही नाही वरून पाहिला, दोघच जण घरात कुणीच नाही, कामच करतो म्हणा, घेतो कार्यक्रम करून म्हणा. आ वाळ्या खुश.
चाल बाई, मस्त केक बीक कापला, एकदम झकास झाला वाढदिवस. केक बी खाल्ला. वाळ्या, ए वाळ्या, अरे इकडे ये ना.
ओ ओ आलो आलो, थांबा नाही बाटलीन ते आणतो गालाच.
हा हा मग ते करायचीच का पार्टी?
मग आपल्याला खांबा हा येत लगेच तेवढा लांबाच करून टाकू.
बर बर आण आण मग.
आलो आलो.
हा चला आता वाळ्या म्हणतो पार्टी करायची. मस्त केक बी कापून झाले, आता ना लय थकवा आल्यासारखं झालंय.
ना मालकीन बाईला ना फुल पाजून देतो फुल, आणि असा गेम करतो मालकीन बाईचा.
वाया चाल ना लवकर.
हा आलो, घ्या घ्या घ्या.
आला का?
हा आलो.
काय तू बिअरची बाटली आणली त्याच्या संग काही चकना ताण.
हा हा, मालकीन बाई चकना आणायचं काय ध्यानात नाही राहिलं.
हा हा
अं, शेव आणू का शेव?
दिवाळीची आण वय.
हा अहो, चांगली नव्हे.
बरं आण जाय.
आणतो आणतो.
शेव तर शेव बाबा.
या बा मालकीन बाई, शेव आणली.
हा हा बरं बरं बाबा, तो आले आग्रह चाललाय, चालवत मग लवकर.
हो वरती तो, थांबा थांबा.
मस्त काहीतरी फुटाणे शेंगदाणे घेऊन यायचे.
अहो खरंच ध्यानात नाही राहिलं.
बरोबर ठीक आहे, आवर. बस मला थोडी द्या.
अहो तुमच्यासाठीच हा एन्जॉय, तुमचा वाढदिवस म्हणून चालू आहे बर का मालकीन बाई.
हा हा
असं समजायचं तुम्ही, आज तुम्ही मालकीन नाहीच, आज तुम्ही घेतच राहायची, मी देईल तेवढी.
काय? हा हा का?
हो
बरं बरं.
घ्या, थांबा थांबा, हा, घ्या. Happy birthday to you.
बाबा माझ्यापेक्षा वाळायला जास्त आनंद झाला.
हो आनंद झाला म्हणजे तुम्हाला माहितीये का मालकीन बाई,
लांबच बस लांबच बस, एवढा जवळ काय येऊ राहिला?
अहो आजच्या तर दिवस खेटू द्या, आज म्हणजे पेतांनी खेटू द्या ना.
हा खेळतो द्या. हा हा बर बर आवर.
हा, घ्या.
वाळ्या काय रे, हे बियर म्हणजे लई चारका मारती बाबा.
अहो लय अवघड.
थोडा खाय ना चाकना.
हा खातो ना, तुम्ही खा ना,
हम्म
बरोबर का?
हम्म
घ्या गोट आवरा.
घेऊ का?
अहो अहो ती संपवून टाकायची आपल्याला.
हा ना.
मग घ्या आणून घ्या.
हम्म. नको, जास्त होईल ना मला.
अहो तुमच्या पै तुमचा वाळ्या आहे ना,
हा तू आहे म्हणा.
आणि मग तुम्हाला सोडून कुठं जात नाही मी आज. कस काय वाटत?
वाळ्या आता आहे ना, आता मला बस.
काय बास,
हम्म.
तुला पेली नाही?
ये काय एक एवढंच राहिलं मग. हम्म संपली.
वाळ्या, आता मला आहे ना थोडी बियरनी थोडी नशा यायला लागली बरं का.
हं? अजून घ्यायची बियर आहे ना, शरीराला चांगली असती.
हा
मूतखाडा पडतो, मूतखाडा.
हा का?
हा मग घ्या घ्या, अजून देतो.
पडतो का? घेऊ का मग? आता नको.
नको ते मालकीन बाई, तुम्ही लय लवकर हाताळल्या. हम्म वाक हं?
वाया, तुला सांगते, आता मला आहे ना थोडी जास्तच झाली.
हा
मी आता झोपून घेऊ का मग?
हो मालकीन बाई, पाच मिनिटं बोला.
हा वाया, आता हे उचल तू,
हा हो लगेच उचली तो मालकीन बाई.
मला आता नको.
अहो तुम्ही लय लवकर हात धरल्या. आता मालकीन बाईला फुल नशा आली. वा
काय म्हणलं का वाळ्या?
काय नाही येठू तो म्हणलं.
हा ठेव ठेव.
मालकीन बाई काय होतंय?
ढेकूर ढेकूर आला.
हा असं वाल्याला मालकीन बाईना कधी जवळ बसून नस नसतं दिलं, पण नशाना मालकीन बाई पार खेटायला लागली आज. घे चान्स हाणून घे हाणून.
वाया, अरे आजा असं काय बोल राहिला रे तो?
हा काय नाही ते मला आहे ना होत तसं होत.
हा का?
हा अशी थोडीशी घेतली का मला असं होत ते.
हा, म्हणजे तुला काही झटका बिटका येतो का?
नाही नाही होत मला.
होत का?
हम्म
लहानपणापासून होत का?
हो लहानपणापासून.
वाया, तुला एक सांगू का?
हा का हो मालकीन बाई?
तुझा मालक आला नाही ना, मला लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं.
अहो कंपनीचे काम असतील मालकीन बाई, जाऊ द्या. नाही मालक आला तर मी तर आहे ना,
आ तू माया, तू होता ना म्हणून मला आनंद घेता आला.
म्हणून मी आनंदच तुझा घेतो. जरा दमकाल दमकाल.
काय म्हणतो वाया?
काय नाही काय नाही म्हणलं थोडस बसा माझी मग जिरल.
हा हा बसेलच आहे ना मी आता.
हम्म मालकीन बाई वजच वज माल ऐका ना मालकीन बाई, अं, या असे तुम्ही सहा सहा महिने माझा मालक अं, तिकडं लांब कंपनीत राहत्या.
काय म्हणतो वाळ्या? हा हा
हं? काय होतंय?
ते बिअरनी होत, बिअरनी.
होत तसं जाऊ द्या, ढेकूर या त्या ढेकूर.
हा
तुम्हाला एक विचारू?
मला काय विचारितो वाळ्या?
हं? अहो मालकीन बाई, हे बा मालक सहा सहा महिने घरी येत नाही, मग तुम्हाला ध्यान नाही येत का?
हा हा ध्यान?
हा
काच ध्यान
मालकाच?
वाळ्या?
हम्म
आता ये बा, तू आमच्या घरचा नोकर आहे म्हणून तुला ना मी काय रे वाळ्या एवढं जवळ का नाही येतो?
हम्म हम्म हा नाही नाही इकडेच आहे. हा इकडे.
तिकडेच आहे का? तुला सांगते वाळ्या, मला लय ध्यान येतं, लय ध्यान येतं मालकाचं.
हा हा
पण काय करू आता, माझं नाविलाज आहे ना.
मग लय मग मी आहे ना मालकापेक्षा,
काय म्हणलं वाळ्या?
म्हणजे मी आहे तुम्हाला जोडी आहे ना जोडी.
काय म्हणलं तू? हा
अन बर का मालकीन बाई, अजून एक बोलतो बर का,
हा हा बोल बोल लवकर, मला झोपायचंय.
ऐका ऐका मालकीन बाई, वजत वजत मालकीन बाई ऐका, या बा जरी मालक येत नाही ना सहा सहा महिने, हा तर मी आहेच ना तुम्हाला.
हम्म. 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 तू काला काला तू
हा काला म्हणजे तुमची देखरेख करतो, हं एवढं तुम्हाला जीव लावतो, हं आणि मग जे मालका काही ते मालका आहे मालकीन बाई.
हा हम्म. काय काय म्हणून राहिला वाळा तू असं आज मला कळत नाही रे.
अहो मालकीन बाई, मालका जे आहे ना ते मालक आहे.
हा हा
मी तुम्हाला थोडं थोडं देत जाईल, मी तुम्हाला थोडं थोडं देत जाईल प्रेम.
काय म्हणतो वाळ्या, प्रेम दे जाई.
हा मालक जास्त तुम्हाला प्रेम देतो ना, त्याच्यापेक्षा मी थोडं कवाय ना देईल ना तुम्हाला मालकीन बाई.
हा आज तुला आहे ना वाळ्या, खरं सांगू का, मला खरंच मालकाची आठवण येते, लय आठवण येते.
हम्म हम्म
पण मी ना तसंच तसंच ब्लँकेट घेऊन आणि झोपून घेते. पण तू आज तू मला म्हणलं ना, मी काहीतरी विचार करते.
हा.
तू जे बोलला ना त्या विषयावर मी विचार करते.
हम्म. हा विचार.
माझ्या माझ्या भावना जपीत नाही मला, मग तू जपशील का वाळ्या?
हो, मी कवाय तयार आहे मालकीन बाई.
आहे का? हा.
तुम्ही आत्ता म्हणल्या माझ्या भावना तू जप, मी लगेच येणार तुमच्या पै.
हा. हा. हा.
आवाजाच वाज वाजाच वाजा
हा काय? म्हणजे तू माझ्या भावना खरंच जपशील वाळ्या?
लगेच.
मला सुद्धा ना हा ते बिअर पेले ना असं मोड आलं मोड.
हम्म. वटली मालकीन बाई, वाळ्या घे चोळून घे चोळून.
वाळ्या काय चोळायचं होतं तुला?
हा. नाही नाही, चोळायचं नाही काही.
हा.
म्हणलं या इड हे गाणे ना ते आगून ते झटकून घेऊ अशी.
हा. हा मग आज म्हणायचं घे झटकून घे झटकून, चोळून का आलं म्हणलं?
हा ते चोळूनच आलं. जाऊ दे, आला शब्द मी तुमच्या आणि पियायलाच थोडा.
तुला सांगते वाळ्या, आज आहे ना खरंच तू घरचा नोकर आहे, मला हे करायला चांगलं वाटत नाही.
हम्म.
नाही वाटत वाटत नाही चांगलं.
हा? हो.
पण तुला सांगते मी आज तू मला प्रेम दे, मी तुला देणार
हम्म. वा वा, मी खुश होणार.
देणार.
हा.
मला सुद्धा मला सुद्धा आज मोड आला वाया.
हम्म हम्म.
तू असं काय पाहू राहिला डोळे वासून?
नाही नाही, काय नाही काय नाही, तुमचं हात पाहत होतो ते अंग खाली चालला काय वाडा आहे इकडं.
हात मोडलाय का?
नाही नाही नाही, ते अंग त्या कॉटवरून खाली जाईल बा असं.
आहे ना? मला असं वाटलं का वाळ्या असं डोळे वासून काय पाहतोय, त्याच्यावरून मला गाणं येत एक.
नाही नाही नाही, गाणं म्हणा मालकीन बाई.
हा. डोळे रोखूनच काय बघतो रे वाळ्या, विचार काय हाय तुझा, विचार काय हाय तुझा रे वाळ्या, विचार काय हाय तुझा.
माझा बरोबर तोच करायचा विचार आहे. थांब थांब,
अरे काय म्हणतो?
काय नाही काय नाही.
तरी म्हणले तुझा माझ्यावर डोळा होता ना रोज, म्हणून माय माग माग येत होता का? हा
नाही मालकीन बाई,
रोज येऊन माग माग
काय गळा आहे तुमचा?
ओ पाहुण,
औ
रोज येऊन माग माग मन केलं तुम्ही माझ ताज. अ पाहुणा रोज येऊन माघ माघ मन केलं तुम्ही माझ आज एकटीला पाहून रस्त्यात गाठून येडवाणी चाळ करताय.
औ अ, वाजत वाजत मालकीन बाई.
डोळे रोखून काय बघता हो पाहुन, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा हो पाहुन, विचार काय हाय तुमचा.
आमचा विचारच तो आहे. थांब थांब.
वाळ्या, मी म्हणते ते बरोबर आहे ना?
हं? हो, लय भारी लय भारी गाणं म्हणता तुम्ही.
तुला मी तुझ्या मनात बसले ना. हा, जाऊ दे वाळ्या, तुझी इच्छा मी पूर्ण करते.
हो हो मालकीन बाई, खरं सांगू. हं. चालेल चालेल.
हं. तू घाल
टोपी घालू?
टोपी, घाल. नाही, टोपी काढ.
हा काय
नाही, घाल घाल टोपी घाल.
घालायच?
नको, काढून ठेव. हे काढ, हे काढ.
शर्ट.
वाळ्या, आता आता मला आहे ना, आता मला ना बसवतच नाही रे वाळ्या.
हा ऐका ना माल हं.
वाळ्या, आता मला ना हा
हो मालकीन बाई, पडू नका पडू नका.
हा पडू नको का?
आता तुम्ही म्हणा ना. नाही या बा मालकीन बाई.
बर, तू सांगशील ना वाळ्या, ते मी करेन.
हं. या बा मालकीन बाई, आता मला टोपी काढायला लावली, गळ्यातलं काढायला लावलं, काढली.
हा हा काढली का तो टोपी? काढली का वाळ्या?
हा काढली, थांबा थांबा काढली. पण मी काय म्हणतो, आता आता करू ना सुरुवात करायला.
हं हं काय करायला म्हणजे काय?
ते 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 नाही का करायला तुम्ही म्हण मग ते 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 करायला.
ते म्हणजे मालकांना आम्ही करतो ते ना.
हम्म हा ते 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 हम्म.
वाळ्या, तू आज लयच मूड मूड मध्ये रे.
मूड म्हणजे मालकीन बाई काय सांगायचं, तर तापलं नुसतं तापलं असं झालं मालकीन बाईला, कधी असं मिठीत गेल.
तापलं वाळ्या?
हम्म
काय तापलं रे?
अं, माझं मशीन.
मशीन?
हम्म आता ओळखून घ्या.
कोणचं मशीन? ते ते मशीन तापलं का?
हम्म हम्म
बरं बरं, मग त्याचं आता काय करायचं?
आता त्याला आपण गार करू ना मालकीन बाई.
असं म्हणतो का तू वाळ्या?
हम्म हं?
असं म्हणतो का?
हा हा.
बर, ते वाळ्या ठीक आहे, तू म्हणशील ते आता हे कराय मी तयार आहे.
हं. आहे ना, मग घेऊ का ब्लँकेट?
हा ब्लँकेट घेतो का मग?
हा घेतो ना.
बर बर, ब्लँकेट घ्या.
हं.
इकडं दार लावलं का तो?
दहा रोज लावून घेतो.
लाव. ओट ओट ओट, पहिलं दार लाव.
हा लगेच हा हा हा, आनंद आनंद. हा मालकीन बाई,
आनंद काय म्हणला? आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोईकडे.
पडशाल पडशाल. हा आता चोच करायचा आहे.
हा
म्हणजे गाणं लय भारी, कविता.
तू आता ते घेतो ना.
हा घेतो ना ब्लँकेट बर का. थांबा,
मला ना वाळ्या, मला सुद्धा मूड आला आता.
वर सारखा मालकीन बाई आला ना.
हा
वा वा वा, भारी काम केलं बियर ना ना.
तू इकडून तिकडून बसला ना म्हणून मला मूड आला, जोश आला, जोश.
हम्म. हा का मालकीन बाई?
हा
अहो मी तुम्हाला लई बियायचो, लई घाबरायचो.
हा का? हा
मालकीन मालकीन बाई लई घाबरायचो, नाही तर लई दिवसाच्या मा मनात होत्या तुम्ही.
हा हा काय म्हणला?
हा, म्हणजे असं करायला.
अरे वाळ्या, किती बावळट आहे रे तू.
हं?
मला आधी सांगायचं ना.
नाही मालकीन बाई, तुम्ही कडक असल्यामुळं माझी हिंमतच व्हायना हिंमत.
आता कशी झाली तुझी हिंमत?
आता तुम्ही नश नशात आहे म्हणून झाली हिंमत.
म्हणजे वाळ्या कुठे तू?
हं? आहे आहे.
म्हणजे तू मला संधी साधून फायदा घेऊन राहिला का?
नाही नाही नाही,
वाढदिवसाच्या निमित्ताने बियर पाजून माझा गैरफायदा घेतो का रे?
पडशाल नाही नाही तसं नाही, तसं नाही मालकीन बाई.
अरे हराम करा वाळ्या. हा
अं, फायदा नाही घेत. खरंच खरंच सांगू का, तुमच्यावर लय प्रेम आहे मा.
हा हा काय?
हो हो
हा मग ठीक आहे वाळ्या, आहे ना प्रेम?
हा हम्म, लई लई.
ठीक आहे मग, ठीक.
हा घ्या ना घ्या ना. थांबा थांबा, उशीर येतो. हा पळा, हा पळा.
पडू का
थांबा मी टाकेत, थांबा. वजच वजच.
वाळे?
हा
अरे बाबा किती हलू राहिला तू.
थांबा ना मालकीन बाई.
ऐक आ वाळ्या, अरे सोड आता, बस बस वाळ्या बस.
हा थांबा थांबा. ओ ओ थांबा पाच मिनिटं.
बस. हा
I I I, काय मालकीन बाई, कसं वाटलं तुम्हाला?
हा वाळ्या एकदम मस्त प्रेम दिलं तू मला.
हं?
आता तुला सांगते, मला मालकाची सुद्धा आठवण येणार नाही.
हं? नाही ना?
मी तुला लय जीव लावेल वाळ्या, लय जीव लावेल.
अहो
आता एक काम कर, आता मी झोपते.
हा हा
मला थोडस अजून गुंगी आहे ना बियरची, आता मला थोडी उतरायची, उतरली पाहिजे ना.
हा गुंग्या. हम्म हा
मस्तपैकी तू आहे ना मला कोरा चहा ठेव.
हा आणतो करून.
हा मी ना तेव्हा झोपते बरं कोळ्या.
झोपा झोपा मालकीन बाई, झोपा.
हा
जाऊ का मी?
झोपू का? हा जाय तू.
हा आणतो मी, पांघरून घ्या. हा.
हा.
वाळ्याने मला मस्त प्रेम दिलं. जाऊ दे, त्या बिचाऱ्याचा सुद्धा आत्मा शांत झाला, माझा आत्मा शांत झाला. वाळे मला आता चहा करून आणून राहिला, त्यावर मी मस्त झोप झोप करून घेते. वाह.